जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणी आपण 2 मिनिटात आपल्याच मोबाईलवर कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने करणार आहोत ते आपण मोबाईलवर बघणार आहोत. स्वतःच्या घरून किंवा शेतातून सोप्या पद्धतीमध्ये आपल्या मोबाईलवर अवघ्या 2 मिनिटांमध्येच कशी करायची व कोणकोणते सर्व्हर जर डाऊन असेल किंवा आपली माहिती बरोबर येत नसेल ते देखील आपण सर्व गोष्टी बघणार आहोत आणि तंतोतंत माहिती, खरी माहिती कशी बघायची ते या व्हिडिओमध्ये समोर डिटेलमध्ये बघणार आहोत. तर पहिलं आधी आपल्याला ॲप डाउनलोड करावं लागते ई पीक पाहणी. त्याच्यानंतर आपल्याला ई पीक पाहणी ॲप डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीचं हे दिसते. त्यानंतर हे त्याला स्कोर करायचं समोर ई पीक पाहणी यालासुद्धा समोर असं ढकलून द्यायचं. त्यानंतर महसूल विभाग निवडा, या निवडावर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला कोणते कोणते विभाग आहे ते विभाग हे आपल्याला दिसत असते. तर यामध्ये आपण निवडा यावर क्लिक करून आपला कोणता विभाग आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक. आपला आमचा आहे नागपूर, तर नागपूरवर क्लिक करतो. यामध्ये नागपूरवर क्लिक केल्यानंतर ह्या ॲरोवर आपल्याला समोर क्लिक करावं लागते. तर इथं हंगाम रब्बी, खरीप आणि किती तारीख आहे ते सुद्धा इथं दिसत आहे. ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला शेतकरी लॉग इन असा स्पेस होतो मोबाईलवर, त्यावर आपल्याला क्लिक करावं लागते. त्यावर क्लिक केल्याशिवाय समोर प्रोसेस करता येत नाही. आणि इथं मोबाईल नंबर आल्यानंतर जो काय तुमचा आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आहे त्याचा नंबर टाका आणि सांकेतिक नंबर याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP जो येते तो इथं 4 अंकी OTP टाकून लॉग इन करून टाका. लॉग इन केल्यानंतर सर्व्हर अशा पद्धतीचं फिरेल. त्यानंतर तुमचा खातेदाराचे नाव, ज्या नाव शेतकऱ्याच्या नावावर सातबारा आहे त्या शेतकऱ्याचं खातेदाराचं नाव इथं जो काय निवडा आहे त्या निवडाच्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं नाव येईल. इथं बघा, इथं नाव आलं, त्या नाव आलं तिथं डॉटवर क्लिक करायचं. त्यानंतर नवीन खातेदार नोंदणी इथं ॲरो दिसता खाली, त्याच्यावर क्लिक करा. त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर जाता येईल. त्याच्या अगोदर तुम्हाला समोर जाता नाही, तुमची प्रोसेस होणार नाही. कधीकधी हा ॲप कधी स्लो चालतो, त्यामुळे हे दिसत आहे तुम्हाला पीक माहिती नोंदवा, कायम पडू म्हणजे चालू पड नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा आणि अपलोड करा, पीक माहिती मिळवा, गावाचे खातेदाराची पीक पाहणी. यावर आपल्याला फक्त पीक माहिती नोंदवा याच्यावर क्लिक करून आपल्याला समोरील प्रोसेस हे करायची आहे. इथं बघू शकता तुमचं नाव दिसते तिथं पीक माहितीमध्ये आणि सर्व डिटेल माहिती इथं कोणकोणते पीक निवडायचे आहे, म्हणजे तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक लावलं आहे आणि तुमचा सर्वे नंबर काय, गट नंबर काय, ते सर्व येते. इथं निवडा याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथं तुमचा जो काही नंबर असेल, खाते क्रमांक, तो येईल. त्याच्यानंतर गट क्रमांक जो काय तिथं निवडा. या ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुमचा गट क्रमांकसुद्धा येतो. त्यावर सुद्धा आपण क्लिक करून ते सुद्धा माहिती अचूक भरायची. त्यावर क्लिक केल्यानंतरच तुम्हाला तुमचा ॲटोमॅटिक जो काय सर्वे नंबर असेल तो सुद्धा यामध्ये येत असतो. त्याच्यासमोरील माहिती, त्यावर तुम्हाला जमिनीचे एकूण क्षेत्र किती आहे ते सुद्धा खाली ॲटोमॅटिक तुम्हाला तिथं अपलोड होताना दिसते. आणि यामध्ये हंगाम कोणता निवडायचा त्यावर क्लिक करायचं. हंगाम संपूर्ण वर्ष का खरीप, खरीप आणि रब्बी असतो. तर सध्या रब्बी सुरू आहे म्हणून शेतकऱ्यांनी तिथं खरीप यासमोर क्लिक करा. त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती हेक्टर आहे तिथंसुद्धा लिहून येते. आणि त्यानंतर तुमचं पीक कोणतं, बहुवार्षिक पीक आहे, मिश्र पीक आहे का कोणत्या पद्धतीचं पॉलीहाऊसचं पीक आहे त्यामध्ये आपण निवडायचं. त्यामध्ये आपण निर्बळ पीक यामध्ये निवड केल्यानंतर पीक कोणतं निवडायचं, फळबाग का आपण जे काही सरासरी लागवड करतो ते पीक त्यावर निवड. फळबाग असेल तर फळबाग करा आणि सोयाबीन कापूस असेल तर पीक निवडा. त्याच्या खाली कोणतं पीक निवडायचं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पिकाचे इथं नावं येते. भाजीपाल्यासोबत जे काय तूर, तुळद, जे काय आहे दोडका, धने आणि यामध्ये पालक, बटाटा हे सर्व पिके तुम्हाला या ॲपवर त्या व्हर्जनमध्ये जेवढे जेवढे आपल्या शेतामध्ये आपण लागवड करतो ते सर्व पिकेची इथं नावे असते. आणि त्या पिकाच्या समोर जे काय समोर डॉट दिसत आहे त्यावर क्लिक केल्यानंतरच तुम्हाला त्या पिकाचा समावेश तिथं होतो. इथं तुम्ही तुमचं पीक कोणतं आहे ते संपूर्ण असं खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सर्व पिके, जे काय हिरवी मिरची असेल किंवा सोयाबीन, कापूस, जो काही तुमचं पीक तुमच्या शेतात लागवड केलं, किती हेक्टर केलं, त्यावर जाऊन आपण इथं कापूस पिकावर क्लिक केलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि इथं हेक्टर आर, किती हेक्टर आर तुम्ही लागवड केली तिथं आपण टाकून द्यायचं, जेवढं हेक्टर आर आहे तेवढं. त्यानंतर कोणतं साधन आहे तुमच्याकडं, कूपनलिका आहे, विहीर आहे, तलाव आहे, त्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर सिंचन पद्धतीनं कसं आपण पाणी देतो ते सुद्धा आपण इथं बघणार आहोत. सिंचन आहे, तुषार देता का प्रवाही सिंचन. प्रवाही सिंचन म्हणजे जे काय पाटपाणी देतो आपण. ठिबक किंवा तुषार सिंचन नसेल तर प्रवाही सिंचनवर क्लिक करा. आपल्याकडे ठिबक सिंचन आहे, आपण ठिबक सिंचनवर क्लिक केलं. त्याच्यासमोर आपल्याला कोणत्या तारखेला आपण पिकाची लागवड केली समोर तिथं तुम्हाला जून जुलै असा महिना दिसते, त्यावर जाऊन तारीख आणि सर्व गोष्टी क्लिक करून घ्यायच्या. त्याच्यानंतर परत संपूर्ण डिटेल माहिती आपण भरली का नाही बरोबर ते संपूर्ण डिटेल्स परत एकदा दोनदा क्लिअर चेक करून घ्या. पीक कोणतं, एक पीक आहे का द्विदल पीक आहे, पिकाचा वर्ग जिथं दिसत आहे तुम्हाला एक पीक तुम्ही लिहू शकता किंवा दोन पीक लागवड केले, चार पीक असन तर आपण तसंसुद्धा आपण तिथं लिहू शकतो. म्हणजे तसं ते ऑप्शन येते आणि पुढे जा यावर क्लिक केल्यानंतर सर्व डाटा भरल्यानंतर असं सर्वर फिरत असते. याच्यावेळी वेळ लागतो थोडासा कधी कधी. जर आपण रात्रीच्या वेळी जर घरूनच केलं तर वेळ लागत नाही. म्हणजे सर्व हे संपूर्ण डिटेल माहिती आपण पहाटे घरून किंवा रात्री उशिरापर्यंत 8-9 वाजताच्या 10 वाजता 11 वाजताच्या सुमारास जर केली तर हे ॲप फास्ट चालते. त्यामुळे इथं संपूर्ण डिटेल तुमच्या सातबाऱ्याचा नकाशा येईल सर्व, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणाहून भरलं त्या ठिकाणाहून तुमची माहिती म्हणजे क्षेत्र किती दूर आहे, तुमचं शेत किती दूर आहे याचंसुद्धा सर्व गोष्टी तिथं मीटरमध्ये लिहून येते. तुम्ही गट क्षेत्रापासून किती दूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा ॲप एकदम चुकीचा आहे. चुकीचा कसा आहे म्हणजे आपण आपल्या शेतातूनच हे सर्व गोष्टी केल्या होता तरी त्या शेतामधूनच 2000 3000 मीटर असं दूर दाखवत आहे. हे आपण घरून केलं होतं तर 733 मीटर दूर दाखवलं होतं. त्याच्यानंतर जरी आपण स्वतःच्या शेतातूनच या सर्व गोष्टी केल्या तरी या ॲपवर 2000 3000 मीटर दूर हे क्षेत्र आपलं शेत दाखवत आहे. म्हणजे स्वतःच्या शेतात उभं राहून आपलं शेत एकदम दूर दाखवत आहे. तर म्हणजे हा जो काही हे व्हर्जन अपडेट आहे, ज्या कंपनीला कोट्यवधीचा रुपया दिलेला आहे तो फुकट दिलेला आहे असं आपल्याला वाटतं. कारण बऱ्याच शेतकऱ्याचा हा प्रश्न आहे. हे आपण प्रॅक्टिकल शेतामध्ये येऊन दुसऱ्या दिवशी केलं होतं. घरून केलं तर 733 मीटर एवढं दाखवत होतं अंतर दूर, आणि प्रॉपर शेतामध्ये येऊन जेव्हा आपण फोटो अपलोड करण्यासाठी शेतावर आलो होतो तेव्हा 2933 मीटर इतकं दूर प्रॉपर शेतातून आलो होतो. तर हे ॲप किती खरोखर यानं अपडेट केलं किंवा यावर दुरुस्ती केली, यांना सरकार किती कटिबद्ध आहे शेतकऱ्यांविषयी, आणि जो काही हे कंपनीला ॲप दिला कोणत्या कंपनीला दिला माहीत नाही, पण त्या सर्व गोष्टी हा चुकीचा होता. यामुळेचा नाहक त्रास शेतकऱ्यांना सोसावा लागतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल या पद्धतीनं तुम्ही माहिती नोंदवा तुमची लवकरात लवकर, म्हणजे रात्री किंवा पहाटेच्या वेळी ह्या सर्व गोष्टी घरून करायच्या, त्यानंतर शेतात येऊन फोटो अपलोड करा. फोटो जर बऱ्याच शेतकऱ्यांचा फोटो हा 100% अपलोड होत नाही आहे, हे वास्तव आहे, कारण ॲपमध्ये बऱ्याचशा चुका आहे.
त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्या वारंवार करत राहावं लागणार आहे. आणि ह्या जर झाल्या नाही गोष्टी तर आपल्या डायरेक्ट तलाठी किंवा तहसीलदार यांना डायरेक्ट याच्या सूचना द्यायच्या, या या पद्धतीचा आम्ही हे काम म्हणजे ई पीक पाहणीचं काम केलं, पण तुमचं वर्जन चुकीचं माहिती म्हणजे चुकीचं क्षेत्र दाखवत आहे, किती मीटर दूर आहे हे मीटर दूर 2000 मीटर दूर आपल्या क्षेत्रापासून असं आपलं शेत दाखवत आहे. म्हणजे किती मोठी घोड या वर्जनमध्ये आहे हे सुद्धा आपल्याला दिसत. याचा नाहक त्रास आपल्याला होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्टेप बाय स्टेप तंतोतंत माहिती तुम्ही फॉलो करा. तुमचं ई पीक पाहणी शेवटच्या टप्प्यापर्यंत 100% रात्रीच्या वेळेस केलं तर 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जाईल. माहिती आवडल्यास प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.